पवित्र रमजान महिन्यात मशिदींमध्ये ध्वनिक्षेपकाचा वापर करण्यासाठी आवश्यक शिथिलता देण्याची मागणी प्रहार संघटनेने पुणे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे केली आहे. या कालावधीत नमाज, सहरी आणि इफ्तारच्या वेळी ध्वनिक्षेपकाचा वापर धार्मिक विधींसाठी आवश्यक असल्याचे संघटनेने नमूद केले आहे. रमजान महिना अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते वीस मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत साजरा होणार आहे. सध्या लागू असलेल्या ध्वनिक्षेपक नियमांमुळे धार्मिक विधी पार पाडताना मुस्लिम बांधवांना अडचणी येत असल्याचे म्हणणे आहे. रमजान महिन्यात नमाज, सहरी आणि इफ्तार या तीन महत्त्वाच्या वेळी मुस्लिम बांधवांना वेळेची अचूक माहिती मिळावी आणि धार्मिक विधी सुलभ व्हावेत यासाठी ध्वनिक्षेपकाची परवानगी मागण्यात आली आहे. सामाजिक सलोखा आणि शांतता बिघडणार नाही अशा आशयाचे निवेदन सोलापूर प्रहार संघटनेच्या वतीने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना देण्यात आलं आहे. यावेळी प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी, खालील मनियार, जमीर शेख व प्रहार संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर शहर अध्यक्ष. रमजान सणानिमित्त ध्वनिक्षेप स्पीकर वापरावरील अटी शर्ती एक महिन्याच्या रमजान या पवित्र सणासाठी एक महिन्यासाठी शिथिल करा असं आदरणीय आपले सोलापूरचे कर्तव्यदक्ष अ, पोलीस आयुक्त साहेब अ, एम राजकुमार यांना आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनात असं नमूद केलेलं आहे की जेणेकरून रमजानचा पवित्र सण चालू असताना सकाळचा जो पहाटेचा अ, सहरी असेल किंवा संध्याकाळची इफ्तियार असेल, याच्यामध्ये ध्वनिक्षेप म्हणजे जे स्पीकर लावलेले आहेत ते आजूबाजूच्या लोकांना समजण्यासाठी टा पहाटेची रात्रीची वेळ असल्यामुळं आणि संध्याकाळचं जे काही अ, म, रोजा सोडायचा वेळ अस वेळ असती ते लोकांना कळण्यासाठी म्हणून ध्वनिक्षेपावरील म्हणजे जे स्पीकर आहेत ते एक महिन्यासाठी नियम व अटी घालून किंवा सुप्रीम कोर्टाचे जे काही आदेश असतील त्याप्रमाणे तुम्ही परवानगी द्यावी अशी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आदरणीय कमिशनर साहेबांना, अ, पोलीस आयुक्त साहेबांना विनंती करण्यात आलेली आहे. रमजानचा जो काही सण असेल तो हा पवित्र सण एक महिन्यापुरता अ, एक महिन्यापुरता असतो आणि तो आ, परवा दिवशी अ, चालू होणार आहे आणि बरोबर एक महिन्यानंतर रमजानच्या दिवशी जो काही म्हणजे अ, अ, आजान असेल किंवा जे काही त्यांचे अ, हे असतील, अ, कार्यक्रम असेल तो व्यवस्थित आणि सुरळीत पार पाडण्यासाठी पूर्ण नियमात राहून, पूर्ण कुठल्याही नियमाला न डावलता, पूर्ण डेसिबल सुप्रीम कोर्टाच्या आदेशामध्ये जेवढे डेसिबल दिलेले आहेत त्या डेसिबलच्या अंतर्गत राहून कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न मुस्लिम समाजाच्या वतीने निर्माण होणार नाही अशी ग्वाही मी आदरणीय पोलीस आयुक्तांना दिलेली आहे. पोलीस आयुक्तांनी होकारात्मक म्हणजे चांगली सकारात्मक भूमिका दिलेली आहे. ज्यांना ज्यांना तिथं परवानगी पाहिजे आहे त्यांनी परवानगीसुद्धा तिथून घ्यावी, अन्यथा मी सा, सा पोलीस आयुक्तांना स्पष्टपणे सांगितले, सर्व सरसकट आपण एक महिन्यासाठी हे नियम शिथिल करावे अशी प्रहारच्या वतीने विनंती केलेली आहे. आणि हे हे जे झालेलं आहे ते सकारात्मक झालेलं आहे. तरी सर्वांना मी विनंती करतो की कायद्यात राहून, कायद्यात राहिलं तर आपला फायदा होईल, आपला सण व्यवस्थित कसा साजरा करता येईल याच्याकडे लक्ष द्यावं ही या माध्यमातून मुस्लिम समाजाला विनंती करतो. धन्यवाद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.